नमस्कार मित्रांनो, मी नवीनच यूट्यूब चॅनल सुरू केलंय AnujaSpeaks नावाने. मी स्वतःच्या कथा, कविता या गोष्टी इथे शेअर करेल. मोटिवेशनल काही कोट्स असतील ते पण करेल. आता बीड जिल्ह्यात, मी बीडमध्ये राहते. बीडमध्ये जी काही पूर परिस्थिती आहे आणि आता रेड अलर्ट आहे आम्हाला, त्यामुळे आज ऑफिसला सुद्धा जाणं शक्य झालेलं नाहीये. तर नुसतं बसल्या बसल्या काय करायचं म्हणून मी असं ठरवलं की आपण एक प्रेरणादायी कथा जर तुमच्यासोबत शेअर केली तर ती नक्कीच तुम्हाला आवडेल, माझी अशी आशा आहे. तर कथा अशी आहे की आपल्याला म्हणजे एक तर गर्भित अर्थ त्याचा असा आहे की आपण प्रत्येक जण आपल्याकडे काय नाही याचा फार विचार करतो, जे आहे त्याच्यामुळं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. तर तसं न करता आपल्याकडे काय आहे ते बघितलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण कसं ग्रो करू शकू याचा विचार केला पाहिजे. एकदा काय होतं, मोर तळ्याकाठी बसलेला असतो, पावसाचे दिवस असतात आणि त्या दरम्यान असं होतं की त्याच्या डोक्यात येतं की माझा पिसारा किती सुंदर आहे. तो त्याच्यातच मग्न होतो, नाचायला लागतो, पावसाची वाट बघतो, पिसाऱ्याकडे बघूनच खुश होतो. तेवढ्यात कोकिळ तिथे येतो आणि गाणे गायला लागतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अरे, कोकिळचा आवाज खूप छान आहे. मी जेव्हा आवाज करतो तेव्हा तो फारच विचित्र आणि घाणेरडा काहीतरी आवाज येतो. तर कोकिळचा आवाज छान आहे, मग माझा आवाज का नाही बरं एवढा चांगला, एवढा छान पिसारा दिला देवाने तरी, असा विचार करून तो नाराज व्हायला लागतो. तर तेव्हा तितक्यात तिकडे इंद्रदेव येतात आणि इंद्रदेव असं मोराला विचारतात, का रे बाबा तू इतका सुंदर आहेस तर तू नाराज चांगला नाही दिसत, का नाराज आहेस? तर त्याच्यावर तो म्हणतो, हो ठीक आहे, म्हणजे मी चांगला दिसतो वगैरे ठीक आहे, पण माझा आवाजही चांगला असता तर किती छान झाला असता. म्हणजे माझ्याकडे बघून एखाद्याला आनंद होईल, पण आवाज ऐकला की माझा तिरस्कार वाटेल. तुम्ही त्या कोकिळाला किती छान आवाज दिलाय. तर ते म्हणतात की मी नाही दिलेला, तो देवाने दिलाय. तर तो म्हणतो तेच, म्हणजे कोकिळाला का आवाज चांगला दिलाय? तर मग इंद्र त्याला म्हणतात की अरे कोकिळेला आवाज चांगला दिलाय, पण तुझं सौंदर्य, तुझं मोर पिसारा किती छान आहे. तर तो म्हणतो नाही नाही नाही, आवाज छान दिला ना पण तिला. त्यावर इंद्र मग सांगतात की नेहमी हे लक्षात ठेवलं पाहिजे की निसर्गानं किंवा देवानं तुम्हाला काहीतरी डोक्यात विचार ठेवून घडवलेलं असतं. तुझं सौंदर्य, तुझा पिसारा, तुझं पर्जन्यमानाशी असलेलं नातं, या सगळ्या गोष्टी निसर्गाला किती देण्यासारख्या आहेत किंवा निसर्गाला तुझ्याशी कसं जोडण्यासारख्या आहेत याचा विचार तू केला पाहिजेस. कोकिळेला आवाज दिलाय पण तिला सौंदर्य तुझ्यासारखं नाहीये. तुझ्याकडे जे नाही त्याचा विचार करत बसत तू जर रडत राहिलास तर तू कधीच सुखी नाही होऊ शकणार. पण तुझ्याकडे जे आहे सौंदर्य, त्याच्यामुळे इतरांना होणारा आनंद किती आहे हे तुला कळतंय का? तुझं सौंदर्य कुणाला तरी हवं वाटू शकतं, जसं कोकिळेचा आवाज तुला हवाय. तर असा अर्थ तोच आहे की माणसाने आपल्याकडे जे आहे त्याच्यात आनंदी राहायला पाहिजे, कारण आपल्यासारखे आपणच असतो, आपल्यासारखं दुसरं इतर कोणीच असू नाही शकत. नाही नाही, एक छोटासा पहिला व्लॉग काहीतरी टाकायचं म्हणून मी हा विचार किंवा ही कथा तुमच्यासोबत शेअर केली आहे. आवडली असेल तर नक्की शेअर करा.
आणि असं नाही की हा व्हिडिओ शेअर करा म्हणून, तुम्ही ही कथा पण इतरांना सांगू शकता. जे कुणी नाराज आहे स्वतःच्या दिसण्यावर, स्वतःच्या इतर गोष्टींवर, स्वतःच्या विचारांवर, आवाजावर, कशावर आहे काही, आजकाल तर काही चाललंय म्हणजे सौंदर्याच्या व्याख्या बदलल्यात, प्रत्येकाला वेगवेगळं आणि कुणासारखं तरी दिसायचंय, तर कुणासारखं वगैरे आपण कधीच नाही होऊ शकत. आपण आपल्यासारखेच असतो आणि त्यातच आपलं सौंदर्य आहे, तोच आपला Uniqueness आहे, तोच जपला पाहिजे. चालेल, अच्छा, एवढंच बोलायचं होतं. Bye bye. असेच व्लॉग्स, विविध मोटिवेशनल शॉर्ट्स घेऊन आपण नेहमी भेटतच राहणार आहोत. चॅनलला प्रेम द्या, चॅनल नवीन आहे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्ट्स आवडत असतील तर शेअर करा. ज्यांना कुणाला गरज आहे खरंच प्रेरणेची, त्याच्यातून जर मिळालं प्रेरणादायी छान वाटलं तुम्हाला आणि कुणी जर त्याच्यातून खूप पॉझिटिव्ह झालं माझ्या बोलण्यातून तर मला आनंदच होईल. धन्यवाद, बाय.